या तालुक्यात इतके जेवणं घेतली, बघितली, लोकांनी प्रेमाने बोलवलं. खंडाळा तालुक्यात, माण तालुक्यात फिरत असताना एखादं जेवण दिलं गेलं तर सगळ्या गावाला बोलवतात. विरोधक विषय सोडून दे. गेल्या एक वर्षात मी मजा बघतोय. हे जातीवर बोलवलं जात. जातीची नावं घेण्याची काही माझी इच्छा नाही, कारण मी जातपात मानणारा माणूस नाही. पाण्याच्या प्रश्नावर बोललं गेलं. जगताप साहेब, आपण जे बोललं हे खरं आहे आणि हे काय फक्त फलटणपुरतं खरं आहे अशातला भाग नाही. संबंध सातारा जिल्ह्याची जी काही संस्कृती होती, जी राजकीय संस्कृती होती, सामाजिक संस्कृती होती, एकमेकाशी वागायची पद्धत जी होती, गावाच्या गावा गावाच्या गावं शांततेने सुखाने कष्ट करून जगत. आपल्याला काही आज हुरडा पार्टीच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याबद्दल बोलायचं कारण नाही. तिथं सर्वच माझे मित्रमंडळी आहेत, सर्व पार्टीचे मित्रमंडळी आहेत. मला तुम्हाला एकच विचारायचं आहे की इथं शिवाजी गावडे साहेब आले होते मला वाटतं, पप्पू होते का इथं? कोण होते मग? सर होते. सरांचा आणि त्यांच्यात माझा नेहमीच घोटाळा होता. डॉक्टर शिवाजी गावडे अभ्यासू माणूस, त्यांनी या प्रश्नावर मला वाटतं गोखलेला एक बैठक घेतली होती, किती मोजून 20-25 लोक होते. एवढी जर तुम्हाला दुर्लक्ष करण्यासारखी गोष्ट असेल तर आम्हाला आपलं स्पष्ट सांगा की पाणी गेलं तरी चालेल, कशाला आम्ही तरी भानगडीत पडून भांडणं करतो. इथं माळेगावचे डायरेक्टर साहेब आहेत, आहेत ना? आपलं पाणी 100 वर्ष वाहणारा हा कालवा आहे, तुम्हाला काहीच किंमत नाही. तुमच्या पूर्वजांनी संस्थान असताना भाटघर धरण जेव्हा ब्रिटिशांनी बांधलं तेव्हा माळा शिवाजी शेतकरी हे पाणी घ्यायला तयार नसायचे. का माहिती आहे?
पाणी शिळे म्हणाले. संस्थांनी ज्यांनी कालव्याचं पाणी घेतलं त्याला रेव्हेन्यूचा जे टॅक्स असायचा त्या काळातला, त्याला शेतसरा म्हणतो, तो माफ केला. आणि मग जी क्रांती सुरू झाली की या पाण्यात काही दोष नाही. इतक्या कठीण परिस्थितीतनं हे संस्थान केवळ विश्वेश्वरय्या आणि माझ्या आजोबा यांची ओळख होती, मैत्री होती आणि त्यांची ती सवय होती की बाहेरची चांगली माणसं ओळखीने घ्यावी, तर स्वतःच्या संस्थानात बोलवावीत, त्यांचे विचार ऐकावेत. माझ्या आजोबांची सवय होती. तुमच्यातलं काही त्यांना माहिती आहे, त्यांना तुम्ही बघितलंही नसेल, आमच्याच पिढीने कधी बघितलेलं नाही, आमची पिढीच मला बघायला मिळणार तर देवाचं तर काय राहील. हो, बरोबर आहे, माझ्या वयाचीच म्हणतो. मला एक सांगू का, हे लोक विसरतात. ज्यांनी 15 इंच पावसाचं हे संस्थान कर्जबाजारी होते, ही पिढी गेली. ज्यांनी कारखाना नव्हता तो साखरवाडी कारखाना नसलेली पिढी गेली. निरा उजवा कालवा नसलेला फलटण बघितलेली ती पिढी गेली. श्रीराम सहकारी साखर कारखाना नव्हता तेव्हा होणारे हाल, ही पिढी गेली. आता फक्त सगळं मिळालेलं झालेलं उद्ध्वस्त. श्रीराम कारखाना नाव का गेला, कसा गेला हा विषय संपला. साखरवाडी संपला. शरयू आला, पाणी नसतं तर आलं असतं. साधं लॉजिक आहे, याचं तर्क. पोपळव्याचे कारखाना निघाले, पाणी होतं म्हणूनच निघालं. कसा चाललाय मी काय बोलणार नाही. माझ्यावर परत ईडी बीडी काय सांगतात नाही. माझी तयारी आहे त्याची, हे वकीलही तयार आहेत. सरकारला मागच्या भाषणात विनंती केली होती की माझं स्टेटस बघून मला महाराष्ट्राच्या तुरुंगात ठेवू नका, तिहार जेलला तिहारचा तुरुंग आहे दिल्लीत, किंवा अहमदनगरचा तुरुंग जिथं पंडित नेहरू 3 वर्ष कैद होते, तिथं निदान त्या माणसांचे जिथं राहिले तिथं जाऊन तरी बसतो. हे करू शकतो. सगळं विसरलं जातं, गृहीत धरलं जातं. आणि राजकारणाचा विषय जेव्हा येतो आणि सध्याचं राजकारण जे चाललेलं आहे हे आम्हालाच विचारतात, 30 वर्ष आम्ही काय केलं. 30 वर्ष मी होतो, त्याच्या आधी 100 वर्ष नाईक निंबाळकर कुटुंब होतं, तेव्हा आपण कुठं होतो, आपलं घर कुठं होतं?
इथं आले, त्यांचं स्वागत झालं, ते स्थिरस्थावर झाले, राजकीय सामाजिक प्रतिष्ठा देण्यात आली. काही अडचणी आल्या तर कर्ज देण्यात आली, काही अडचणी आल्या तर श्रीराम कारखान्याचे ट्रॅक्टर, ट्रक, काय ते बुलडोजर त्या काळातले दिले गेले. आम्ही आलो, आम्ही तीनच भाऊ, आणि तुम्ही समजत होता आम्हाला चौथा भाऊ होता, बरोबर आहे? असेच बसायचे. मला तर काही नाव घेण्याची इच्छा राहिलेली नाही. मी खरं सांगू का, विकास किती केला 67 पासून या तालुक्यात या घराने, हे जे नेते स्वतःला म्हणून घेतात त्यांनी आसूसाठी तरी काय केलं? ती जिनिंग काढली त्याच्या विकलीच. आणि हे आम्हाला विचारतात कारखाना चालवायला दिलं. हे स्वतः करायचं तर काहीच नाही, दुसऱ्याने केलेल्या कामाचं क्रेडिट घ्यायचं. आणि आपण अडचणी झालो, ज्यांना आम्ही आमच्या घरातलं मानलं ते आमचं घर आमच्याच भावबंधाने अडचणी जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आम्ही त्यांना म्हणलं की तुमच्या साथीची गरज आहे. ते हे म्हणाले नाही, आम्हाला तिकडे जायचं, जाऊन दिलं. काय फरक पडला? हे यांच्या मनात आमच्या घराबद्दल किती तिरस्कार घेऊन हा माणूस गेले 30 वर्ष आमच्या बरोबर राहिलेला आहे ना, आम्ही मूर्ख. हे आता दिसतंय डोळ्याला, आम्हालाच दिसते. माझे खासदार परवडला निदान तो या नीरा नदीत, आपल्या बाणगंगा नदीत गोट्या तरी खेळत बसला होता आणि बेडकं तरी पकडत होता, त्याच्याकडे राहिला तरी होते. ते अशा माणसाने आम्हाला फलटण तालुक्याच्या भविष्यावर बोलावं. यांनी नाही म्हणलं तरी एक चांगलं गेलं. बापूसाहेब गावड्यांनाही गंडवणारा माणूस बघितला मी तर तो कुठं बसला? दादा बरोबर बोलला. होय नाना, बरोबर आहे, बरोबर आहे. केवढी मोठी कला हो. असा कलाकार तुमच्यात येऊन राहिला, तुमचं नशीबच मोठं आहे वास्तवात.
ही माणसं आम्हाला विचारतात, तुम्ही दहशत दहशत मला काय कळत नाही. पवारवाडीचं घर इथं बसले, आबांचे चिरंजीव. अहो तुमच्या पवारवाडीच्या लोकांनी चिमणरावला, बापूला विचारा की त्यांचे दत्तोबा मुकादम तेव्हा होतेच चिमणरावच्या बापू, इथंच कुठल्या तरी एवढ्या हाणा मारा झाल्या. काय बरोबर मला आठवलं, तू काय मी चिमणरावला भेटायला गेलो तू होता त्या बरोबर आहे ना? काय दहशत दहशत म्हणजे मी म्हणत नाही मारा म्हणून. अहो म्हणजे हे काय नवीन होतं का? आणि आपण हे सगळे शांत केलं तर हे घालवायला निघालं. कुठल्या तरी समाजाला कितीतरी टक्के व्याजाने पैसे दिले जातात असं मी ऐकलंय. खरं तर तुम्ही काय करणार आहे तेवढं बोला की, मला कशाला बोलायला जाता? मी सगळ्या जगाचा वाईटपणा घ्यायचा, माणसा वाईटपणा मी घ्यायचा, सगळ्यांनी वाईटपणा घ्यायचा. आणि तुम्ही काय करायचं, रात्री आले खुटुक खुटुक करत घातला हात, घेतले 5,000, टाकलं मत. हे जे तुम्ही करायचं. आणि आमचे कार्यकर्ते 5,000चा रेट निघाला. अरे पण तू गावात येऊनच का दिलं? गावात आता तिथं झाडलं असतं, एक 2-4 राडे झाले असते ना, तरी काय झालं? तुम्ही झोपायचं, राडाच करायचं. आता काय चाललंय मुंबईत बघा बघू, काय तिकडे निकाल लागू नये, काय मुंबईत आपलं संबंध नाही. सांगायचं तात्पर्य एक की आमच्या घराने केलं आहे तेच आमच्या पिढीत आम्ही केलेलं आहे. जे संस्कार आम्हाला झाले हे का असं करू शकतात त्यांच्यावर मी बोलतोय. आणि त्यांचा आणि मातीचा संबंधच नाही. जमीन असणं म्हणजे काय मातीशी संबंध नसतो. मातीची नाळ ही रक्तात लागते आणि ते रक्त बाहेरच आहे. तुमच्या डोळ्यातलं पाणी आम्हाला बघवणार नाही, परंतु हे सदुरस्थ तुमच्या डोळ्यात पाणी आणतील, तुमचं घरदार कर्जबाजारी करतील आणि परत तुमची मतं घेऊन जातील, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. 30 वर्ष आम्ही कधी इतर दंगा होऊन दिला नाही, कोणाला म्हणलं नाही की याला मारा, त्याला मारा, त्याला मारा. आणि आज कार्यकर्तेच म्हणतात तुमच्याकडे एवढी सत्ता होती तर तुम्ही का नाही केलं? अरे झक मारली का आम्ही माणूस घेणे मागलो.
आता आम्ही नवीन शिकतोय की माणुसकी विसरली जाते, मदतही विसरली जाते. 5,000साठी, 10,000साठी मग कशाला विकास करायचा? अहो दादाराजे कर्लेकर मला आठवतात 85 साली इथं 2 तास यायचे. काय होतं असं रस्ता मला आठवत आहे संजय भाऊ. अहो 2 तास 1.5 तासात तुम्हाला इथे यायला लागेल. झालंच ना रस्ता, केलाच ना. मला वाटतं गोखडीवरनं शिंगणापूरला जाणारा एक रस्ता होता, केलाच ना. तुमची किती मागणी होती ते उले वस्तीवरनं मला वाटतं. अहो पश्चिम भाग पूर्व भागात रस्तेच नव्हते, कारखान्याचे रस्ते तेवढ्या पुरते, पाणी आम्ही आणलं, रस्ते आम्ही केले, शाळा आम्ही उभारल्या, जाती संपल्या एवढी सभागृह केली, सामाजिक सभागृह केली, जातीपातीत भांडणं लावून दिली नाहीत. अॅट्रॉसिटीसारखे गुन्हे आम्हीच मिटवत होतो, मिटले जात होते, गावं शांत राहिली. आता जर फराटे साहेबांच्या सारख्या कुटुंबावर जर अॅट्रॉसिटी लागत असेल तर फराटे कुटुंबाला मी सांगेन की माझ्यावरही लावायचा प्रयत्न झाला होता, तुम्ही काळजी करू नका. संजू बाबांच्यावर आणि माझ्यावरही प्रयत्न झाला होता, पण तो वेगळा विषय. आणि अशा पद्धतीने वागणाऱ्या माणसाला जर कोण श्रीमंत मानत असेल, श्रीमंत पदवी लावून श्रीमंत होता येत नाही, श्रीमंत मन लागतं आणि माणुसकी लागते, ती यांच्या स्वभावात नाही. याला इंग्लिशमध्ये शब्दही जगताप साहेब, एक्सप्लॉयटेशन. माणसाचं एक्सप्लॉयटेशन करायचं मराठीत काय म्हणतात मला माहिती, शोषण करायचं आणि त्याची मतं घ्यायची, त्याचं भविष्य आपल्या हातात कोंडमारा करून ठेवायचं. दवाखान्यात जायला पैसे आणि त्याला कर्ज, इतकी वाईट परिस्थिती. आणि तुम्ही म्हणाले तुम्ही आता बोलताय 30 वर्षांतर, आम्हाला अक्कल नव्हती हो, पण तुम्हाला तर होती ना. कोणीतरी बोंबलत आला असतं तर मी बघितलं असतं की. तुम्ही शांत आम्ही शांत चाललंय. पूर्व भागाचे नेते, छत्तीसगावचे नेते, अमुक नेते, तमुक नेते, हुरडा हा बाजूला राहतोय. हुरडा हे कारण नाही.
नगरपालिका गेली, सगळ्यात आघाडीवर हे महाराज. मग काय करायला? अहो, या राष्ट्रवादी काँग्रेस, जाधव साहेब माफ करा मला, घड्याळ सगळं आहे, एक कार्यकर्ता त्यांनी तयार केला का? सगळं आमचंच रेडीमेड घेऊन गेलेत मटेरियल, आणि आमचंही मटेरियल भारीच होतं. ते आम्हाला कळलं की हे बनावट आणि ते बनावट.